गुड मॉर्निंग मित्रांनो, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा नाश्ता वगैरे? हे बघा इकडे पिल्लूचं चाललंय. पिल्लू बघा चपाती, हे बघा चपाती आणि हरभऱ्याची भाजी, हरभऱ्याच्या डाळीची भाजी आणि चपाती पिल्लू खाते. आणि आता चाललंय संभव झालाय ट्युशनला. झाली सगळी कामं, फक्त कपडे राहिलेत. सकाळी उठले मी, आंघोळ वगैरे झाली, चपाती भाजी केली मुलांना दोघांना, आंघोळ वगैरे घातल्या, चहा नाश्ता वगैरे सगळं आता झालं बघा. संभवचं पण झालं चहा नाश्ता. आता बघा पिल्लू करत आहे, पिल्लू करते चहा नाश्ता. पिल्लू चपाती भाजी खात चालला. तर संभव झाला बघा ट्युशनला. आणि संभव ट्युशनवरनं आता तिकडं जाणार. सकाळी सकाळी उठल्या उठल्या मित्रांनो एवढी गडबड असते ना माझी एकटीची, काय सांगायचं तुम्हाला. कारण की दोन मुलांना घेऊन सगळं मॅनेजमेंट करते मी एकटीच. मुलांना सोडायचं, आणायचं, त्यांचं सकाळपासून आवरायचं, दिवसभर चालूच असतं रुटीन माझी. आणि काल पाऊस नव्हता, आज बघा पाऊस आहे. काल सुट्टी दिली शाळेला आणि पाऊस नव्हता, आणि आज बघा पाऊस चालूच आहे. है ना प्रणवी बघा आमची <laughs> कशी मस्तपैकी आंघोळ करून तयार झाले, बघितलं का? हाय करते बघा, आहे की नाही? <laughs> कशी करते बघा. भाजी दे म्हणते बघा, तिखट तिखट भाजी खाते काय का, आहे की नाही? नाही कसं हे देऊ, फक्त हे देऊ दे, फक्त भाजी दे म्हणते. आणि इकडे चांगली संभवची तयारी, संभवला तयार केलंय. आता संभव चाललाय ट्युशनला बघा. तर संभव दिसत नाहीयेस, मी खाली बसले. संभव चाललाय ट्युशनला. संभवचा दहाचा टायमिंग आहे ट्युशनचं चाललाय. तू जा बाळा, छत्री घेऊन जा. रेनकोट घेतलास का? तर बघा संभव चाललाय ट्युशनला. असं एकटी एकटं असलं ना खूप अशी हे होतं. बघा संभव ट्युशनला चाललाय आणि पाऊस ट्युशनला चाललाय, पण पाऊस बघा किती आहे. जा बाळा सावकाश जा. तर बघा चाललाय ट्युशनला आता, जा.
तो गेला बघा ट्युशनला. बघितलं का? पिल्लू बसले बघा इथं. पिल्लू बघा आतमध्ये बसले घरात. आता पाऊस पण आला आणि हा ट्युशनला चालला. जायच्या वेळेस, शाळा सुटायच्या वेळेस आणि ट्युशनच्या वेळेस. वारा पण येतोय. मला थांबा इथे, इथेच थांबा, तू येऊ नको. दादाला आता छत्री कसं घेऊन जातोय काय माहिती. कसं तरी बाळा जाशील, सावकाश जा, वारा पण येतोय, सावकाश जा. तो का गेला. ए बाळा तू आतमध्ये चल. तो का गेला संभव ट्युशनला गेला. वा पाऊस बघा किती आहे, पाऊस पण आहे आणि पोरगा गेला. Bye bye. ए चल आतमध्ये चल. गॅलरीमध्ये पण पाणी झालंय. कसं आहे, मुलांना घेऊन सगळ्या गोष्टी करायच्या. बरं काय, चपाती देऊ? बरं बरं थांब देते. मला ह्या हातात मोबाईल पकडलं, एक मिनटं. सगळं मुलांना घेऊन करायचं बघा दोघांना, सगळं एकटीलाच करावं लागतंय. हे अवघड आहे बघा आयुष्याचं. आताच त्यांना सगळी तयारी केली दोघांची आणि मग चला आता हिचं आता कपडे धुवायचे अजून, बाकी सगळं आवरले, आता कपडेच फक्त राहिलेत धुवायचे. ये ये ये, हिला भूक लागली, हिला पहिलेच भरवते चपाती आणि चपाती चपाती. अशी दररोजची रुटीन चालू असते माझे. हात पण दुखायला लागला, मोबाईल पकडून पकडून हात दुखतोय. ए थांब बाळा, स्टँड असलं म्हणजे काय त्रास होत नाही पकडायचं. नुसती फक्त भाजी खाते बघा, फक्त भाजी खायला मागते, चपाती नको म्हणते, फक्त भाजी दे असं यायचं आहे की नाही. मस्तपैकी तयार झाले बघा कशी पिलू आमची. आणि पाऊस बघा कसा चालू आहे आमच्याकडं, पाऊस चालू आहे. हम्म हे बघा पाऊस चालू आहे. मग तर मी खाली बसले, दिसणार नाही. काय करायचे जे नशिबाला आले ते मनात म्हणतात ना करायचं. आता जाते परत, आता अकरा वाजता, आता शाळा आता गेले ट्युशनला दहा वाजता. आता त्याच्यानंतर तोपर्यंत माझे सगळे कामं आवरेपर्यंत धर ना, परत त्याला इकडे सोडायचं बारा वाजता शाळेत, परत अडीच वाजता आणायला जायचं. आणि पावसा पाण्यात हिला नाचवायला होते बघा, इकडून तिकडून हिला घेऊन फिरायचं. चला तर मित्रांनो बाय, नंतरच्या ब्लॉगमध्ये. Okay bye bye. सगळ्यांनी घ्या तुमची पण तुम्ही काळजी पावसा पाण्यातून. बाय.